येवल्यातील महामृत्युंजय मंदिरामध्ये शेकडो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. येवला शहरातील स्मशानभूमीतील महामृत्युंजय मंदिरामध्ये तिसऱ्या सोमवारी म्हणजेच सकाळी सात वाजेपासूनच शेकडो भाविकांनी दर्शनासाठी आलोट गर्दी केली. येवला नगरीतील स्मशानभूमीत महामृत्युंजय महादेवाच्या मूर्तीची भव्य स्थापना केली. याच ठिकाणी शहरातील नागरिकांचे अंत्यसंस्कारही केले जातात. या ठिकाणच्या रक्षेचा भस्म म्हणून मंदिरातील महामृत्युंजय महादेवाच्या मूर्तीला लावून प्रत्येक भाविक आपल्या कपाळावर लावून उपयोग करतात. असे या महामृत्युंजय मंदिराचं महत्त्व आहे. महामृत्युंजय महादेव मंदिराची भव्य उभारणी करण्यात आली असून या मंदिरात भाविकांची दर सोमवारी तसेच श्रावण महिन्यात हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. तिसऱ्या श्रावण सोमवारच्या निमित्ताने भाविकांनी या ठिकाणी दर्शनासाठी अलोट गर्दी केली. सकाळपासूनच भाविकांच्या लांबच लांब रांगा दर्शनासाठी लागल्या. तर सकाळी नऊ वाजता महाआरती झाल्यानंतर भाविकांनी खिचडी व केळीचंही वाटप केलंय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.